टेक्निकल इनपुट्स आणि C C T V cameras मोठ्या प्रमाणात पडताळणी करण्याची कारवाई शहरात वेगवेगळ्या भागात सुरू आहे आणि राज्यात पण आणि राज इत- अ, देशाचे पण इतर ठिकाणी कारवाई आमची सुरू आहे.
काय पॉलिटिकल
हे अशा
सर, मुंबई कनेक्शन आहे का सर?
मुंबई
प्रकार
मुंबई कनेक्शन आहे का या सगळ्या प्रकरणाचं? मुंबई कनेक्शन काही सापडले? कारण अ, ललित पाटील तर
मी मी आपल्याला एक्झॅक्टली कुठे कुठे काय आहे ते आपल्याला नंतर सांगू.
Sir, political
कोणत्याही प्रकारची पॉलिटिकल
हैदरचं काय बॅकग्राऊंड आहे सर?
Sir sir sir
हैदरशी
काल सांगितले होते ना मी, त्यांच्यावर मर्डरचे गुन्हा आहे, क्रिमिनल ऑन रेकॉर्ड.
सर, फॅक्टरीचे फॅक्च्युअल डिटेल्स सांगा ना जरा, की फॅक्टरी लोकेटेड कुठे आहे?
कुरकुममध्ये, कुरकुंभ एम I D सीमध्ये ते फॅक्टरी आहे, ते फार्मास्युटिकल मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे. अ, तिथे हे बाकी काही प्रोडक्ट तिथे बनवत होता, परंतु सोबत एम डी पण तिथे साठा सापडलेले आहे.
लायसन्सी कशाचे आहेत नेमकं काय प्रोक्युअर, कुठलं केमिकल मॉलिक्युल होतं काय?
ती सगळी ती सगळी आम्ही एफ डी आम्ही एफ डी एचे अधिकारीला पण तिथे बोलावलेले आहे. अ, ते पोहोचल्यानंतर सगळे जे एक्झॅक्टली त्यांचे लायसन्सचे काय होता ते सगळे बघते.
sir sir who is the who
sir sir जप sir आतापर्यंत जप्त करण्यात आलेला जो मुद्देमाल आहे त्याची किंमत किती होते सर अंदाजे?
अंदाजन सध्याची मार्केट व्हॅल्यूप्रमाणे अकराशे कोटीचे वरचे हे पूर्ण सीझर आत्तापर्यंतची आहे.
अकराशे कोटी.
sir who sir
Eleven hundred crores.
Sir, कुरकुमची कारवाई याच्यामध्ये आपण
कुरकुमची पकडल्यानंतर मी रिपीट करतो, साडेतीन कोटीचे सुमारास माल, जे एक किलो साडेसातशे ग्रामचे सुमारास माल काल रिकवर करण्यात आली होती, ज्याच्याबद्दल आम्ही काल आपल्याला सांगितले होते. पचपन किलो काल संध्याकाळी विश्रांतवाडी परिसरात जप्त करण्यात आली होती आणि आज अंदाजन पाचशे ते साडेपाचशे किलोचे सुमारास माल कुरकुंभ एम I D सीवरून जप्त रिकवर करण्यात आलेली आहे. जप्तीची प्रक्रिया सुरू आहे.
Sir sir
sir, आणखी रिकव्हरी पॉसिबल आहे का?
एकंदरीत एकंदरीत सहाशे कोट के जीपेक्षा जास्ती माल आतापर्यंत रिकवर्ड आहे. वेग आणि पंचनामाची कारवाई सध्या सुरू आहे.
सर अंदाजे
sir sir जे जे
आणखी रिकव्हरी पॉसिबल आहे का?
सर अंदाजे सर या
आरोपी जे आरोपी अटक केले
आणखी रिकव्हरी पॉसिबल आहे का?
मेफेड्रॉनचं एक किलोची काय अंदाजे दर आहेत सर याची?
ती आता मी सांग
सर, अंदाजे इंटरनॅशनल मार्केटमध्ये खूप मोठी कारवाई आहे
सर, जे जे आरोपी अटक केले त्यापूर्वी त्यांनी एक विकलंय का किती? ते आलं निष्पन्न झालंय त्यांच्याकडून काही?
हो, बरोबर आहे.
किती विकलंय म्हणजे आधी?
ती आपल्याला नंतर सांगण्यात येईल.
सर यांना
ते तपासाचे विषय आहे, त्याबद्दल नक्कीच आपल्याला डिटेल सांगण्यात येतील.
sir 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 who who is the kingpin of this?
We will tell you about those details at a subsequent stage. At present, it is not possible for us to disclose anything more than what we have disclosed.
आणखी रिकव्हरीचे चान्सेस आहेत का?
Yes, we are working on.
sir, कुरकुंभ सोबतच
आम्ही वर्क करत आहे त्यावर.
सर.
कुरकुंभ सोबतच आणखी कुठं काही कारखाना यांनी चालू केला होता का
बाहेर
शक्यता नकारता येत नाही, त्या दृष्टिकोनातून तपास सुरू आहे.
किंवा असं आहे?
कुरकुमचा जप्त केलेला माल.
आणि अशा इतके मोठी रिकव्हरी म्हणजे ते जे यश पुणे पोलीसला मिळालेले आहे, त्यामध्ये जे क्राईम ब्रांचचे पथक जे आहे, जॉईंट सी पी साहेबांचे मार्गदर्शनाखाली शैलेश बलकवडे साहेब, अमोल झेंडे साहेब, ए सी पीज क्राईम आणि पूर्ण पथक अत्यंत मेहनतीने प्रयत्न करत आहे आणि वेगवेगळे भागात ते प्री पोझिशन होऊन क्विक ॲक्शन आमच्याकडून सुरू आहे.
Sir sir
आता हिंदी आहे.
प्रेस ब्रीफिंगच्या वेळी आम्ही आपल्याला सांगितले होते की एक ड्रगची एन डी पी एसची कॉन्ट्राबँड जप्त करण्यात आली होती आणि त्यामध्ये एन डी पी एसचे ऑफेन्स रजिस्टर करण्यात आला होता. अंदाजन एक किलो साडेसातशे ग्राम वर्थ साडेतीन कोटीचे सुमारास मुद्देमाल त्यामध्ये जप्त करण्यात आली होती. ते जे तीन आरोपी अटक करण्यात आले होते त्याचे तपास काल युद्ध पातळीवर सुरू होती. त्या तपासाचे अनुषंगाने विश्रांतवाडीचे परिसरात दोन गोडाऊनची झडती घेण्यात आली आणि ते दोन गोडाऊनला अंदाजन पचपन किलोचे कॉन्ट्राबँड रिकवर करण्यात आली. याचे पुढे आणखी युद्ध पातळीवर तपास करण्यात आला आणि वेगवेगळे पथक वेगवेगळे ठिकाणी कार करत होते. आता त्याच्या अनुषंगाने एका ठिकाणी कुरकुंभ एम I D C येथे एका केमिकल फॅक्टरी येथे हे कॉन्ट्राबँड तयार होत हो होत होता अशा प्रकारचे गोष्टी समोर आली आणि आज सकाळीपासून तिथे ऑपरेशन करण्यात आला आणि तिथे अंदाजन आत्तापर्यंत साडेपाचशे किलोचे वर एम डी जप्त करण्यात आलेली आहे. एकंदरीत आत्तापर्यंत सहाशे किलोपेक्षा जास्ती एम डी रिकवर करण्यात आलेली आहे. त्याचे अंदाजन मार्केट व्हॅल्यू अकराशे कोटी इलेवन हंड्रेड करोड्सचे सुमारास ही रिकव्हरी आत्तापर्यंतची आहे. पंचनामाची काम सुरू आहे. जे संबंधित काही इन्वॉल्व लोक आहे त्यांना ताब्यात पण घेण्यात आलेली आहे. आमचे पथक देशाचे वेगवेगळे भागात सध्या प्रीपोजिशन करण्यात आलेली आहे. पुढील तपास या प्रकरणात सुरू आहे.
सर, नायजेरियन टोळीचा नायजेरियन
कारखाना एका साबले नावाचे व्यक्तीचे आहे, त्यांना सध्या ताब्यात घेण्यात आलेली आहे. विचारपूस सुरू आहे.
नायजेरियन नायजेरियन टोळीचा नायजेरियन टोळीचा काही संबंध आहे का याच्याशी?
या प्रकरणात इंटरनॅशनल काही फॉरेन नॅशनल किंवा पर्सन ऑफ इंडियन ओरिजिन जे बाहेर सेटल्ड आहे त्यांचे असण्याची शक्यता नकारता येत नाही.
सर, त्या कंपनीमध्ये नेमकं प्रोडक्शन कशाचं होत होतं आणि साबळेची थोडी पार्श्वभूमी?
ती आता आम्ही सांगितले, ही सगळी गोष्टी आज सकाळीपासून समोर आलेली आहे. तपास सुरू आहे. आपले वेगवेगळे लोकांचे फोन येत होता म्हणून आपण सगळे आले, म्हणून आम्ही आपल्याला प्रिलिमिनरी माहिती जे देणे शक्य होता ते देण्यात आलेली आहे. आपल्याला काल पण आम्ही सांगितले होते, जसे जसे अपडेट राहील यामध्ये अपडेट आपल्याला देण्यात येते. अत्यंत गांभीर्याने आणि अत्यंत वॉर फुटिंगवर pune शहर पोलीस दल या प्रकरणाची तपास करत आहे. आवश्यकतेप्रमाणे सेंट्रल एजन्सीजची पण मदत जे राज्याचे बाहेरचे जे ऑपरेशन्स आहे त्यामध्ये त्यांचे घेण्यात येते.
सर, एकूण अरेस्ट किती आहेत? टोटल आता फायनल अरेस्ट किती आहे?
सध्या आतापर्यंत तीन लोक काल जे अरेस्ट झाले होते तेच अरेस्ट आहे. काही लोक डिटेन करण्यात आलेली आहे, त्यांचे अटकबद्दलची आपल्याला माहिती नंतर कळवण्यात येईल.
सर, मोडस काय? तिथपर्यंत आपण कसं गेलो? या तिघांनी तिथूनच ते आणलेलं होतं, प्रोक्युअर केलेलं होतं, नेमकं काय?
ही आपल्याला आम्ही सांगितले होते काल पण की जरी रिकव्हरी साडेतीन कोटीचे सुमारासची असतील तर आम्ही अपवर्ड आणि डाऊनवर्ड लिंकेजेस पूर्णपर्यंत उघडून काढणार, हे आम्ही आपल्याला काल पण सांगितले होते. अपवर्ड लिंकेज जिथे फॅक्टरीपर्यंत होता ते आम्ही पोहोचलेले आहे. आता आणखी कुठे कुठे हे माल सप्लाय झाली किंवा जे आरोपी याचे मुख्य किंगपिन आहे, आणखी कुठे लॅब्स किंवा फॅक्टरीज आहे का, सर्व दिशेने तपास सुरू आहे. आणि खालचेपर्यंत जे कंझ्युमर्स पेडलर्सपर्यंत जे हे सप्लाय होत होता, पूर्ण रॅकेट या प्रकरणात उघडण्याचे प्रयत्न पुणे शहर पोलीस दल करत आहे.
सर, सीझरचा क्लास काय आहे? प्रीमियम क्वालिटी सीझरचा क्लास काय? प्रीमियम क्वालिटीचं कॉन्ट्राबँड आहे की रॉ मटेरियल आपण सीज केलंय?
आता अशा प्रकारचे काही क्वालिफ क्लासिफिकेशन होत नाही, परंतु आमची माहितीप्रमाणे ते होत नाही, तरी पण आता एक्झॅक्टली काय आहे त्याचे पूर्ण फॉरेन्सिक एक्झामिनेशन नंतर कळेल.
सर, कधीपासून सुरू होतंय?
सीपी सर, तो मुंब्राच्या हद्दीत आहे.
कधीपासून सुरू होतं?
सीपी सर,
ती कधीपासून प्रत्येक सुरू होता त्याबद्दल सध्या सांगता येत नाही, त्या दृष्टिकोनातून तपास सुरू आहे.
सर, याच्यामध्ये कुठल्या केमिकल एक्सपर्टचा रोल सुद्धा निष्पन्न झालेला आहे?
हो, बरोबर आहे, काही केमिकल एक्सपर्टचे रोल समोर आलेली आहे, ते आमचे ताब्यात आहे. ते दुसरे शहरातून त्यांना ताब्यात घेण्यात आलेली आहे, त्यांचे विचारपूस सुरू आहे.
सीपी
ताब्यात किती जण आहे?
अटक
सर ते
ताब्यात किती जण आहे?
अटक किती?
आज सध्या मी सांगितले दोन जण ताब्यात आहे.
सीपी सर ते कुरकुंभ म्हणजे ग्रामीणची हद्द आहे, तर कारवाई त्याच्यात आपण करणार का त्यांच्या?
सर, हे विकणार कुठं होते?
ते आमच्याकडे जे गुन्हा दाखल आहे त्याच गुन्ह्यामध्ये हे रनिंग पंचनामा आहे. ते सगळे आमचे हे जे काल दाखल असलेले जे गुन्हा होता त्याचमध्ये सगळे आरोपी आणि सगळे मुद्देमाल त्याच प्रकरणाची आहे.
साबळेचं पूर्ण नाव नाही होतं, बरोबर? साबळेचं पूर्ण.
मी सगळे आपल्याला नाव नंतर आपल्याला नक्कीच कळवू. आता ज्यावेळी अरेस्टची प्रक्रिया होईल त्यावेळी आपल्याला वेळोवेळी नाव कळविण्यात येईल. परंतु एकंदरीत ड्रग फ्री पुणे हे पुणा शहर पोलीस दलांचे प्रायोरिटीचे विषय आहे. जे काही अशा प्रकारचे अवैध कारोबारमध्ये ज्यावेळी एक सोशल फॅब्रिकवर विपरीत परिणाम होतो आणि यूथवर ज्याचे विपरीत परिणाम होतो, हे प्रायोरिटीनी pune police तपास करतील आणि अशा प्रकारचे अवैध गोष्टीवर पूर्णपणे आला बसेल यासाठी आमची प्रयत्न चालू राहतील.
सर, कस्टमर
देशभरात
सर, पुढच्या
तुमचे
सर कनेक्शन आहे का
पुढच्या
कस्टमर कोण होते?
sir?
कस्टमर कोण होते?
डिलिव्हरीचे मॉडेल्स काय आहेत? म्हणजे पेडलर्स पर्यंत हे कसं जात होतं?
Sir
इतक्या मोठ्या प्रमाणावरती प्रोक्युअर करून करत काय होते?
कस्टमर, हा, चैन.
पुढची चेन काय?
सांगू ना आता, सगळे आजच घेणार तर पुढे उद्या काय सांगू.
sir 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 देशभरात
sir,
सर, मुंबई कनेक्शन काय आहे?
एकूण किती पथक आहे?
कनेक्शन आहे का?
देशभरात शहरामध्ये पथक सध्या छापेमारी करत आहे?
किती शहरांमध्ये?
भरपूर शहरात आहे. आता सध्या जिथे सांगितले त्याच्यापेक्षा जास्ती ऑपरेशनल दृष्टिकोनातून सांगता येत नाही.
Pune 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 सिटी ग्रामीण सोडलं तर पुण्यात अजून कुठं सुरू आहे का?
sir, जप्त केलेला माल पुण्यात आणलाय का?
अजून काही ठिकाणी छापे सुरू आहेत?
भरपूर ठिकाणी का आमची इंटरोगेशन आणि इंटरोगेशन नंतर जे उद्भवलेली गोष्टी आहे आणि टेक्निकल इनपुट्स आणि C C T V cameras मोठ्या प्रमाणात पडताळणी करण्याची कारवाई शहरात वेगवेगळ्या भागात सुरू आहे आणि राज्यात पण आणि राज देशाचे पण इतर ठिकाणी कारवाई आमची सुरू आहे.
काय?
हे.